मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेची अपडेट बघूया. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अद्वैत आणि कला हे दोघेजणही घरी आलेले असतात. अद्वैत आणि कला हे दोघेजणही खूप खुश असतात. तर अद्वैत सर्वांना बात मिठाई देऊन सर्वांना गुड न्यूज सांगत असतो आणि म्हणत असतो आपल्याला फायनल झाल्यामुळे सर्वजण खूप खुश असतात. तर श्रीकांत काका म्हणत असतात, काय रे अद्वैत, एवढी मोठी गुड न्यूज आणि तू फक्त मिठाई मिठाईच पार्टी तो बनती है. तर अद्वैत म्हणत असतो, हो नक्कीच पार्टी तर ठेवायचीच आहे, पण त्याआधी तुम्ही मिठाई तर खा. तर इकडे मात्र रोहिणीचा चेहरा बघण्यासारखा झालेला असतो आणि आता तर फक्त अद्वैतचंच कौतुक होणार आणि हा राहुल कुठे गेला काय माहिती असं म्हणत असते. राहुलचा विचार करत असते आणि तिचा तर खूपच जळफळाट होत असतो. तर श्रीकांत काकाही खूप खुश असतात आणि अद्वैतचं कौतुक करत असतात आणि अद्वैतला बोलत असतात. तर अद्वैत अद्वैतही खूपच खुश असतो. तर अद्वैत हा सर्वांना पेढे देतो आणि सर्वजण अद्वैतला अभिनंदन करत असतात. तर अद्वैत हा सरोजला पेढा भरवतो. तर सरोज म्हणत असते, खरंच माझ्या पोटी हिरा जन्मला, एवढा कर्तृत्ववान मुलगा आणि घराचं नाव पुढे नेणारा, खरंच म मी नशीबवान आहे आणि मला माहिती होतं तू हे डील क्रॅक करणारच. आणि सरोज आबाला म्हणत असते, बघितलं का आबा, मला माहितीच होतं अद्वैत हे सर्व डील हे क्रॅक करणारच. तर आबा आबाही खूप खुश होतात आणि म्हणत असतात, सुनबाई तुझ्या नवऱ्याचं कौतुक करायचं म्हणून आज काहीतरी गोडाधोडाचं कर. तर लगेच सरोज म्हणत असते, आबा त्याची काही गरज नाही आणि तिने गोडाधोडाचं करण्याची तर अजिबातच गरज नाही, कारण मला माहिती होतं अद्वैत हे सर्व पूर्ण काम करेल, म्हणून मी आधीच त्याच्यासाठी गुलाबजाम बनवले. ते ऐकून अद्वैत खूप खुश होतो आणि अद्वैत म्हणू लागतो, काय तू गुलाबजामू बनवले, मला किती दिवसापासून तुझ्या हातचे गुलाबजामू खाण्याची इच्छा होती. असं म्हणत सरोज ही गुलाबजामू आणण्यासाठी जाते आणि आबा हे कलाला म्हणू लागतात, सुनबाई हे सर्व काही फक्त तुमच्यामुळे झालं आणि तुझ्या पायगुणामुळेच झालं. तू ऑफिसमध्ये गेली आणि हे सर्व काही झालं, हे सर्व काही तुझा पायगुण आहे आणि अशीच अद्वैतच्या पाठीशी उभी राहा. आणि अद्वैतला म्हणू लागतात, अद्वैत अशी बायको मिळायला खरंच खूप नशीब लागतं, तर हे एक दिवस तरी तुला कळेलच असं आबा म्हणू लागतात. तर अद्वैत खरंच मनाशी म्हणत असतो की खरंच मी हे कॉन्ट्रॅक्ट मिळण्यासाठी जीवाचं रान मी केलं आणि क्रेडिट तर कुणाला तर दुसऱ्यांनाच. आणि आबा हे अद्वैतचे कौतुक करू लागतात. तर अद्वैत लगेच अबदा आबाचं दर्शन घेतो, म्हणजेच पाया पडतो. आबाही अद्वैतला आशीर्वाद देतात. तर इकडे इकडे काजलने सर्व त्या तिच्या मित्रांना गोळा केलेलं असतं आणि म्हणत असतं, ते बँकेचे लोक येऊन आपल्या कलाताईची गाडी घेऊन घेऊन गेले आणि इकडे येऊन खूप राडा केला. आपल्याला माहिती आहे त्यांचे पैसे आहेत, त्यांचं कर्ज आहे, पण आपण देऊ शकलो नाही सध्या, पण आपण देणारच. पण ते आपल्या कलाताईची गाडी घेऊन गेली हे तर चुकीचं आहे ना, म्हणून आपण त्यांना जाऊन आज त्यांनी हे आपल्यासोबत केलं आणि उद्या नंतर ते कुणासोबतही करतील, त्यामुळे आपण त्यांना धडा शिक आणि आपल्या आईने फक्त त्यांना मुदतवाढ मागितली आणि तेही त्यांनी ऐकलं नाही. हे सर्व काही आपल्यावर अन्याय आहेच ना. तर तेवढ्यात संगीता येते आणि काजलचा कान पकडते आणि म्हणू लागते, काय गं तुझं काय चालू आहे हे? तर काजल म्हणू लागते, अगं आपल्या काजल कलाताईची गाडी ओढून नेली, हे तर हे आपल्यावर अन्यायच आहे ना मग. आणि संगीता म्हणू लागते काजलला, अगं डोकं ध्यानावर ठेव, कारण आपण आपण त्यांना कर्ज दिले नाही, त्यांनी आपल्याला कर्ज दिलं. आणि लगेच लगेच काजलच्या मित्राला म्हणू लागते, काय रे इने बोलवलं आणि तुम्ही लगेच आलात असे, आणि परत जर तुम्ही हिच्या बोलण्यावरून आलात ना तर मी एकेकाचं तंगडं तोडून तुमच्या हातामध्ये देईल, आता पळा इथनं. असं करतच संगीता ही काजलच्या मित्रांवर खूप भडकते. तर इकडे संगीता ही काजलला घेऊन घरामध्ये येते आणि काजलला म्हणू लागते, अगं तुला कळतं का, आपलं घर त्यांच्याकडे गहाण आहे आणि तू जर आणि तू जर असं गुंडेगिरी केली असतीस तर पोलीस तुझ्या बाबांना घेऊन गेले असते. तर काजल लगेच संगीताची माफी मागते आणि म्हणत असते, अगं आई मला तर तुमच्या दोघांची मदत करायची आणि तुला जर जबाबदार व्हायचंच आहे ना तर तू समजूतदार हो, असं म्हणत संगीता ही काजलला सांगत असते. तर इकडे का कला ही अंथरूण टाकत असते. तर अद्वैत हा तिथे बसलेला असतो. कला ही तिची तिची बेडशीट झटकत असते. तर अद्वैत लगेच उठतो आणि म्हणत असतो, तुला त्रासच द्यायचा आहे का मला? तर कला म्हणू लागते, मी का तुला त्रास देईन, आणि कधीही बेडशीट टाकताना झटकूनच बेडशीट टाकायचं हे तर तुला माहितीच असेल. अद्वैत म्हणत असतो, माझ्याच रूममध्ये मलाच त्रास. तर कला म्हणत असते, मग त्रास होण्याच्या गोष्टी अशा रूममध्ये ठेवायच्याच नाही आणि कधी मी माझ्या रूममध्ये जाते असं मला झालंय. तर अद्वैत म्हणत असतो, नुसतेच काहीही उद्योग करत असते. तर कला म्हणत असते, आयुष्यामध्ये मला दुसरे बरेच काम आहेत. तर अद्वैत म्हणत असतो, हो ना, लोकांनी केलेल्या कामाचे फक्त क्रेडिट घेणं हेच तुझा उद्देश आहे. तर कला म्हणत असते, नेमकं तू काय बोलतेस? तर अद्वैत म्हणत असतो, क्रेडिट मात्र तू घेतलंयस, या डीलसाठी मी किती राब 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 राबलो आणि आबाने मात्र क्रेडिट हे तुला दिलं आणि आबाने तुझा पायगुण चांगला आहे म्हणून तुला क्रेडिट दिलं. तर कला म्हणत असते, मी असं म्हटलं का कुठे? आणि तसं आजोबांना वाटतंय, मी म्हटले का तसे? आणि असेलही जर आजोबांना वाटत असेल तर. अद्वैत म्हणत असतो, पण मुळात तू ऑफिसमध्ये आलीचच कशाला आणि नेमके दिवे तरी काय लावले? तर तेवढ्यातच दरवाजा वाजतो. तर कलाही दरवाजा उघडते. तर तिथे नैना असते. तर कला म्हणत असते, नैना ताई तू यावेळेस इथे? तर नैना लगेच रूममध्ये येते आणि अद्वैतचं आणि कलाचं अंथरूण वेगवेगळं बघून ती खूपच खुश होते आणि अद्वैतला म्हणू लागते, नैना म्हणू लागते, मला चांदेकर ज्वेलर्समधला गोल्ड नेकलेस हवा आहे. तर अद्वैत म्हणत असतो, काय? तर नैना पुन्हा एकदा सांगते. अद्वैत म्हणत असतो, तुझा आणि माझा काही संबंध नाही, तुला मागायचंच आहेस तर तुझ्या नवऱ्याकडे माग. तर नैना ही लगेच कलाला म्हणत असते, म्हणजे तू याला काही सांगितलं नाही आहे का? पण अद्वैतला मात्र काही कळत नसते.
तर कला म्हणत असते, अगं ताई आता खूप उशीर झालाय, आपण या विषयावर उद्या बोलूयात.
J U D हटकून हटकून आहे हटकून.
तर कला अद्वैत अद्वैत मात्र विचारत असतो त्या दोघींना नेमकं बोलायचं तरी काय.
J E
तर कला ही विषय बदलतच नैनाला समजावतच सांगत असते.
J U
तर नैना ही दरवाजाजवळ कलाला म्हणत असते, पण मी जर तू जर मला उद्या नेकलेस नाही दिला तर मी अद्वैतला खरं काय ते सांगेल.
J U लिहितो का फक्त? जे यूच लिही.
तर कल नैना गेल्याच्या नंतर लगेच कला ही झोपण्यासाठी.
डी जी ई
तर अद्वैत मात्र कलाला विचारत असतो, नेमकं काय सांगायचं आणि नैना तुला धमकी दिल्यावानी का बोलत होती? तर कला म्हणत असते, नाही, तिला आणि राहुलला फिरायला जायचं आहे म्हणून ती परमिशन मागायला आली होते.
ॲडव्होकेट मीन्स वकील. त्याच्यानंतर
तर अद्वैत म्हणत असतो, मग त्यामध्ये माझी परमिशन घ्यायची काय गरज आहे?
क्रिकेटर
तर कला म्हणत असते, तसं नाही, पण तू राहुलला सुट्टी देशील की नाही असं हे बोलण्यासाठी ती आली होती. असं म्हणतच कला ही अद्वैतला दुसराच विषय सांगतच विषय बदलत असते. तर कला ही मनामध्येच विचार करत असते आणि म्हणत असते, अरे चांदेकर, नैनाताईने सर्वांसोबत नीट वागावं म्हणून मी तिला हार देण्याचं promise केला, हिने असं कसं सांगू रे चांदेकर.
H R M A R.
तर इकडे आबाने सोहमला बोलवलं असतं. तर सोहम म्हणत असते, तुम्ही मला बोलवलं आणि मी आलो. तर आबा म्हणत असतात, हळू आवाजातच सोहमला आबा म्हणत असतात, आधी दरवाजा बंद कर, आपण नंतर बोलू.
आणि हे काय आहे?
तर सोहम हा आजोबाला विचारत असतो, नेमकं तुम्ही कशाला बोलवलं आणि काय काम होतं?
आणि हे आणि हे हे बी दोन दिली, हे बी दोन दिली.
तर आजोबा म्हणू लागतात की आबा म्हणत असतात, अरे प्रेस कंट्रोल झालं की लगेच कलाही तिच्या रूममध्ये येईल.
आणि हे हा
तर सोहम म्हणू लागतो, हो ते तर येणारच ना तिच्या रूममध्ये ती राहण्यासाठी.
काय? आणि हे
तर आबा म्हणत असतात, अरे पण ती घरची लक्ष्मी आहे ना, मग तिने असं अडगळीच्या खोलीत राहणं योग्य आहे का?
ए सगळे सगळे नंतर दोन.
आणि उंदराच्या निमित्ताने ते दोघे जणे एकत्रित आले आणि एका रूममध्ये संसार करू लागले.
हे हँड, हे फिंगर किती लायचं
मग आता त्याच रूममध्ये परत ती जर गेली तर कसं होईल? आपण असं काहीतरी करायला हवं, म्हणजे त्या रूममध्ये कला जाताच कामा नये. म्हणजे आबा तुमचं असं म्हणणं आहे की आपण काहीतरी करायला हवं आणि कला वहिनी त्या रूममध्ये जायला नाही पाहिजेत. तर आबा हो म्हणतात. तर तर लगेच सोहमला एक आयडिया येते आणि सोहम म्हणत असतो, आबा माझ्याकडे एक आयडिया आहे, आपण परत त्या ग रूममध्ये जर एक उंदीर सोडला तर.
कॅप्टन कॅप्टन
आबा म्हणत असतात, अरे खुळा की काय तू, परत तोच उंदीर त्याची फॅमिली बनून एक त्यातलाच उंदीर तुझ्या रूममध्ये येईल. तर सोहम म्हणत असतो, नाही नाही असं नाही होणार. मग एक आबा तुम्ही काम करा, तुम्ही फक्त ऑर्डर सोडा आणि मग बघा ते दोघंजणं एका रूममध्ये कसे राहतात.
A D D C A T R
तर आबा म्हणत असतात, नाही नाही, मी जर ऑर्डर सोडली तर ते आणि ते सरोजच्या मनाविरुद्ध होईल. तर सोहम आणि आबा दोघेजणही विचार करू लागतात. सोहम म्हणू लागतो, आपल्याला असं काहीतरी करावं लागेल, त्यामध्ये वहिनीला त्या रूममध्ये अडगळीच्या रूममध्ये जागाच नाही राहणार. तर सो सोहम लगेच आबाच्या कानामध्ये एक आयडिया सांगतो. तर आबांना ती आयडिया खूपच आवडते. दोघे मिळून ती आयडिया करण्यासाठी तयार होतात. तर इकडे कला ही गाढ झोपलेली असते.
लिहिलं A N C H R O R.
तर अद्वैत हा पुस्तक वाचत असतो. तर अद्वैतला तर अद्वैतचं लक्ष हे कलाकडे जातं आणि कलाची सर्व बेडशीट हे गोळा झालेली असतं. अद्वैत म्हणत असतो, ही कशी झोपते? आणि अद्वैत अद्वैत विचार करतो आता दुर्लक्ष करायचं, पण त्याचं दुर्लक्ष होत नाही आणि अद्वैत विचार कर तर अद्वैत कलाला उठवण्याचा निर्णय घेतो.
Cloth saver
पण अद्वैत मात्र कलाला कसं उठवायचं याचा विचार करत असतो.
director D R
तर तिथे एक काठी पडलेली असते. अद्वैत ती काठी हातामध्ये घेतो अद्वैत ती काठी कलाला टोचतो आणि उठवण्याचा प्रयत्न करत असतो, पण कला मात्र शांत गाढ झोपलेली असते.
D I R E C T O R.
अद्वैत म्हणत असतो, एवढं गाढ कोणी झोपत असतं का? तर पुन्हा एकदा जोरात अद्वैत ती काठी कलाला टोचतो, तर कला ही जोरात घाय जोरात ही घाबरूनच उठते आणि म्हणत असते, काय हे चांदेकर, मला झोपू दे ना शांत.
Pilot P I P I L O T I L O T.
अद्वैत म्हणत असतो, ते तुझं बेडशीट बघ कसं त्याला ओळ्या पडल्यात आणि मला ते दिसलं की कसं काणू होत.
Leena काढ काढ.
कला म्हणत असते, काय? अद्वैत म्हणत असतो, एरवी तर खूपच डोळे मोठमोठाले करून बघत असते, आता बघ ना तुझं बेडशीट कसं झालं ते. म्हणजे तुला माझ्या बेडशीटवर तशा सुरकुत्या दिसल्या म्हणून तू मला उठवलंस का? तुझ्या तुला माणसाची किंमत नाही, पण तुझ्यामध्ये दया किंवा मया आहे की नाही? तर अद्वैत म्हणत असतो, पण नाही, असं कुणी झोपतं का? तर कला म्हणत असते, मला माझ्या गादीवर मला झोपायचं, तुला नाही ना, आणि मग झोपू दे मला शांत. असं म्हणतच कला परत झोपी जाते.
थांबा मित्र पालक, थांब ना मित्र पालक.
अद्वैत म्हणत असतो, एकच मिनटं लागला असता व्यवस्थित करायला, असं कोणी झोपतं का? परत अद्वैतचं लक्ष त्या बेडशीटकडे जातं आणि परत अद्वैत कलाला उठवण्याचा प्रयत्न करत असतो. तर लगेच कलाही दचकूनच उठते. तर अद्वैतही खूप अद्वैतही खूपच घाबरतो. कला म्हणत असते, चांदेकर झोपू देणारे मला. तर अद्वैत म्हणत असतो, अगं दोन मिनटं लागतील ती चादर व्यवस्थित करायला, नंतर झोप, असं कोणी कसं झोपू शकतं? लगेच कला ती गादीवरती बेडशीट काढते आणि अद्वैतच्या अंगावरती टाकते आणि म्हणत असते, आता गप्प बस. तरीही अद्वैत म्हणत असतो, तू अशीच झोपणार गादीवरती? तर लगेच कलाही अद्वैतचं तोंड दाबते आणि म्हणत असते, हो मी तशीच झोपणार, आता तू गप्प बस. असं म्हणतच लगेच आणि लगेच कलाही तिच्या गादीवरती जाऊन झोपते. तर अद्वैत पुन्हा असं कोणी कसं झोपू शकतं असं म्हणतच तिथेच बसूनच. अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.